थांब थांब, आपण दाखवू त्यांना. हा, आपण रबडी दाखवू त्यांना. किती बघ, चुलीवर रबडी बनवले. हा बघ, तू बघ, मस्ती नको करू.
हा, यम्मी. ऐ! उलटी ओल कंगऱ्यावरती करतो, डोका खाली करतो.
दादा सांग यम्मी खायचा. बदाम टाकले.
देवस्वी इंजेक्शन देत, झोप ना, इंजेक्शन देते बघ तुला ती. हा दे देवस्वी, हा दे दादाला इंजेक्शन दे. घोडा बनवले बघ देवस्वीने. <laughs> काय काय बनवले देवस्वी? काय बनवलं दादाला? दादाचा घोडा बनवले. <laughs> काय बोलतो देवस्वी? काय करतो तू? काय करता? काम करता? लाशील काम करता मी. कोण आल ते? कोण आलता? बघा ह्यो पोपट. काय काढले? काय काढले? लाशील लाशील. ए कोण दिसते? कोण काम करते? मागे पडशील, मागे पडशील. मागे घेतली आम्ही रबडी बनवली आणि दूध एवढं होता. हा देवसीच्या मुला दिसना रबडी आपली. तू बाजूला तिकडे पिढ्यावर बसतो, दिसना आपला. हो तिकडे तिकडे बस, पिढ्यावर बस, तिकडे बस. काय देत त्यांना? त्यांना सांग देवस्वी काय करतं? काम करतं. देवशी
बाबा पण करतो.
बाबा पण काम करत.
जोशी पण जोशी काम करतो.
देवशी काम करत.
जोशी काम करतो. I me I me I me I me. मला पटला पटला.
हम्म आता दिसत बघा रबडी. आम्ही घेतले रबडी बनवायला. एवढा टोप होता, आता एवढा आटले.
आग विजली थांब, पहिले आग बघता आणि परत मग व्हिडिओ शूट करता. थांब थांब, आपण दाखवू त्यांना. हा, आपण रबडी दाखवू त्यांना किती बघ, चुलीवर रबडी बनवले. हा बघ, तू बघ, मस्ती नको करू. हा, तरी पॅन मागलो तुने.
टपला मारतो.
हा
मी टपला मारतो.
नको कपडा नको माको.
टपला.
थांब, डोला फोडशील तू माझा. ऐ बाबा थांब, डोला फोडेल माझा.
हा, यम्मी. ऐ उलटी ओल कंगऱ्यावरती कर तर डोका खाली करता.
दादा सांग यम्मी खायचा. बदाम टाकले, बदाम बदाम टाकले ना. झाला मम्मा,
माझं संपला.
झाला संपला. नाही माझा आहे, माझा आहे अजून आहे. खाते की मी. हम्म.
मस्त झाले देवस्वी बासुंदी, मस्त झाले. कोणी बनवले?
कोणी बनवली का?
कोणी बनवले देवस्वी? इकडे बघ इकडे. हा, कोणी बनवले? फोटो ना काढीत, व्हिडिओ करता.
<laughs>
<laughs> फोटो
काढू दे गे.
ऐ खा.
बदाम घालला, जावला जावला ना काढला का? हम्म.
सो यम्मी.
बोल तू बोल.
नको खाऊ, ठेव चल, नको खाऊ तू.
नको ठेवू. जी गंदा बच्चा बघ, कपडा बिपडा काम केलं का?
दादा काय करते बघ, दादाला यार लागले बघ, दादाला याड लागले ना,
मला दादा.
तुलाच दाखवता. जा तू पण वर जा, वरती जा दादाच्या रंग. हा चल चल लवकर चल. हा ऐ हा पारली पारली
दादा.
मला पारला. अरे आरशामध्ये दिसता. बासुंदी खाली आम्ही. सो यम्मी. देवस्वी बासुंदी कशी होती? सो यम्मी होती बोलता देवस्वी, बोलता बासुंदी सो यम्मी होती. खाली तर काय ना नुसतं बोलली. अय पडाल पडाल. बासुंदी खाली तर नुसती सो यम्मी बोलली बोलली टाकून दिली. ध्रुवने पण टाकून दिली आणि देवसने पण टाकून दिली. देवस्वी इंजेक्शन देते, झोप ना, इंजेक्शन देते बघ तुला ती. हा दे देवस्वी दे. हा दे दादाला इंजेक्शन दे. देवस्वी इंजेक्शन देते आम ना ध्रुव दिला देवस्वी इंजेक्शन. घोडा बनवले बघ देवस्वीने. <laughs> काय काय बनवले देवस्वी? काय बनवलं दादाला? दादाचा घोडा बनवले. <laughs> देवस्वी काय बनवले? ए घोडा मोरशील, घोडा मोरशील तू. ए लागल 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 डोक्याला लागल. बस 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 देवस्वी चाल बस आहे बस. घोडा दमला, घोडा दमला, घोडा दमला, घोडा दमला. <laughs> घोडा परत.
खराब हो गई.
ए घोडा दमले.
बाबा लागला भीतीचा. परत दादाचा घोडा बनवला. हा
बोला.
चाल. ए कुठे चालले? कुठे चालल्या? ए देवस्वी कुठे चालले? कुठं अभ्यास? ये तिकडे कालोख झाले. देवस्वे तू ए कुठं चालले तू? कुठं कुठं चालले? अभ्यास. देवस्वी कुठं अभ्यास करतो दाखव. हा अभ्यास कर दाखव का. हा हा चितू काय काय पकडलं बघू दाखव. बाबा काय पकडला या? माशी आहे माशी माशी आहे. चल अभ्यास कर तू, कुठं अभ्यास करतो दाखव. A B C D. Dhruv पुसू नको.
ते गेला एक जा खडू काढते ना, जा तिचा खडू काढ. हम्म, खडू दे. हा, तिला अभ्यास करायचा दे ध्रुव. दादा तिला अभ्यास करू दे. तिला अभ्यास कर. शाला बघू काय अभ्यास करतो, बघू काय अभ्यास करतो बघू ते.
हा, बोल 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 बोल.
बरोबर केला का?
दोन मिनिट आलो.
काय करता?
आता मी मला केले तर मला
हा थांब, दादा करता. अरे एबीसीडी काढ. तुला एबीसीडी येतं ना ध्रुव? आता तिला दे, तिला दे आता. हा काय काढला देवस्वी?
काय करता ती? काय करतो?
का बनवता?
दोन मिनिट.
दोन मिनिटं बाबा, <laughs> दोन मिनिटं थांब तू. अभ्यास करता.
नाही.
बस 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 अभ्यास.
मला ते देतो घे, मला सगळी मला ते मला त्याने इंग्लिश दे मी एक.
देवस्वी तुझी जोजो बघ कुठे बसले. ती बघ जोजो वरती आहे बघ. जोजूला खाऊ दे, जोजूला खाऊ दे ना. ती बघ वरती झोपली ती, रडतं बघ. ती बघ जोजो रडतं बघ. उचल तिला, उचल. चल झोपायचं ना तुला देवस्वी? देवस्वी दादाला यायला लागले बघ. ध्रुव तोंडा नाही आल्याची. शी. चल तुला झोपायचं नाही का?
मला नाही झोपायचा.
उद्या शाळा जायचा ध्रुव तुला.
मला टाइम भेटते ना थोडा वेळ झोपायला.
हा
थोडा वेळ झोपायला.
आता वाजले किती? एक वाजला. देवस्वी झोपायचं नाही तुला? हा.
झोपायचा ना तुला?
दादाला सांग जा झोप बरं.
दादा सांग गुड नाईट,
हा, शुभरात्री.
शुभरात्री, जय श्रीराम.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
थांब
बाबू बाबू काय करतो
थांब थांब,
दादा मस्ती करत.
बाबू?
आवाज नको थांब तुझं.
दा दादाला सांग. अरे पळाली. हा. <laughs> ध्रुव, तुला जागा दाखवतो ती.
जा
झोप जा. झोप जा सांगतो ती.
थांब ना, ओरडायचा ना धुळाचा. जा संत झोपायचा. सांग ध्रुव, सांग दादाला उद्या शाळेत जायचं ना? शाळेत जायचं ना उद्या? शाळेत जायचं ना बरं? मग सांग झोपायचं आता, झोपायचं बरं आता. जाऊ दे, इकडं बोल देवस्वी, चल देवस्वी गुड नाईट बोल. जय श्रीराम, शुभरात्री, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. हा चला झोपा, सांगा झोपा,
झोप. झोपा बरं.
झोपा आता झोपा.
हा, अशी झोप.
तू अशीच झोपता, अशीच झोपता.
वर नाही येत, येऊ. आला, आला, आला.
चला ध्रुव,
दादाला सांग झोप जा तुमच्या रूम मध्ये.
ध्रुव चला झोपा जा.
इथं झोपतो का बरं?
इथं झोपता का सांग? इथं झोपता
इथं झोपतो बरं? इथं इथं झोप. नाही, दादाला नको.
तिकडं.
तुमच्या रूम मध्ये जा असं सांगत. हा, मग मम्माईला सांग दादा येत नाही. मम्माईला सांग दादा येत नाही बरं झोपाला.
मला इतकं नाही खेळायचं.